आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारने दिली सर्व पेन्शनधारकांना अप्रतिम भेट, मिळालेच अनेक मोठे फायदे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत पाहायला मिळतील. ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांसाठी केंद्र सरकारने दिली एक अप्रतिम भेट. या योजनेअंतर्गत ह्या गटांना मिळतील अनेक मोठ्या भेटवस्तू आणि लाभ. सर्व पेन्शनधारक या सुविधेचा लाभ घेऊ शकतात. भारत सरकारच्या प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना अनेक प्रकारची सूट देण्यात आली आहे. भारत सरकारच्या मते ज्या व्यक्तीचे वय साठ वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना ज्येष्ठ आणि ज्येष्ठ नागरिक म्हणून ओळखले जाते. इतकेच नाही तर ऐंशी वर्षावरील नागरिकांना अतिज्येष्ठ नागरिक म्हणून म्हणतात. ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या प्रकारची सूट मिळते? मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना अनेक प्रकारच्या सवलती दिल्या जातात. आयकर सवलत सामान्य नागरिकांसाठी अडीच लाख रुपयांची मर्यादा आहे, मात्र ज्येष्ठ नागरिकांसाठी ही मर्यादा वाढते आणि ते तीन लाख होते. यासोबतच अतिज्येष्ठ नागरिकांसाठी ही मर्यादा पाच लाख आहे. ॲडव्हान्स टॅक्समध्ये सूट. ज्येष्ठ आणि अतिज्येष्ठ नागरिकांना ॲडव्हान्स टॅक्स भरण्यासाठी सूट देण्यात आली आहे, पण तेव्हा आयकर वर्ष दहा हजारपेक्षा जास्त असेल. पेन्शन अपडेट. पेन्शनवरील मानक वजावट. ज्येष्ठ नागरिकांना देखील पेन्शनवर पन्नास हजार रुपयाची मानक वजावट केली जाते. मेडिकल इन्शुरन्स प्रीमियम. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक आणि अत्यंत ज्येष्ठ नागरिकांना पंचवीस हजाराऐवजी आरोग्य विमा प्रीमियम किंवा वैद्यकीय खर्चावर दरवर्षी पन्नास हजाराची सूट दिली जाते. ज्येष्ठ नागरिक अपंग अपंगत्वाच्या आधारावर सूट. कलम ऐंशी डी डी अंतर्गत ज्येष्ठ आणि अत्यंत ज्येष्ठ नागरिकांना अपंग अपंगत्वाखाली प्रतिवर्ष पंच्याहत्तर हजार एक लाख नऊ हजारपर्यंत सूट दिली जाते. विशेष आजारासाठी सवलत. मित्रांनो, ज्येष्ठ आणि अत्यंत ज्येष्ठ नागरिकांना कर्करोग, एड्स, पार्किस पार्किन्सन्स, स्मृतिभ्रंश इत्यादी अनेक आजारावर उपचारासाठी एक लाख रुपयापर्यंत सूट दिली जाते. सामान्य माणसाबद्दल बोलायचे झाले तर चाळीस हजार रुपयापर्यंत सूट दिली जाते. पेन्शनधारक इत इतर महत्त्वाचे फायदे. आयकर रिटर्न भरणे. ज्येष्ठ नागरिकांना कागदावर आयकर रिटर्न भरण्याची परवानगी आहे. सामान्य माणसाला ई फायलिंग करणे बंधनकारक आहे. व्याज उत्पन्नावर सवलत. ज्येष्ठ नागरिक प्राप्तिकर कायदा कलम ऐंशी टी टी अंतर्गत पोस्ट ऑफिसमधून मिळणाऱ्या उत्पन्नावर वर्षाला पन्नास हजार रुपयाची सूट दिली जाते. फॉर्म क्रमांक पंधरा एचचा वापर ज्येष्ठ नागरिक आर डी, एफ डी, लाभांश, पेन्शन किंवा इतर कोणत्याही गुंतवणुकीद्वारे मिळालेल्या उत्पन्नावर बँकेकडून टी डी एस स्रोतावर कर कपात दावा करण्यासाठी फॉर्म क्रमांक पंधरा एच वापरू शकतात. ज्येष्ठ नागरिक आयकर रिटर्नमधून सूट. ज्येष्ठ नागरिकांच्या उत्पन्नाचा स्रोत फक्त पेन्शन किंवा जमा केलेल्या रकमेवर व्याज आहे. त्यामुळे बँकेच्या आयकर कपातीसाठी ते जबाबदार असतील. यासोबतच ज्या नागरिकांचे वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त आहे त्या सर्व नागरिकांना आयकर विवरणपत्र भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. अजूनही आपण नवीन असाल, चॅनलला जे खालचं लाल बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.